शिवराय. सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत. आता आम्ही सातारा जिल्हा कोयना धरण इथे पोहोचलेलो आहोत. आता बोटिंग स्टार्ट केलेली आहे आणि आम्ही आधी आम्ही आता चाललो आहे वसुट्याला. जो शिवकाळातला वसुटा म्हणजे आताचा तिहाड तिहाड जेल, तर त्या काळामध्ये वसुट्याला काही कैदी आणून ठेवायचे. या कोयना धरणातून ते कैदींना नेणार. पुढं अभयारण्य आहे, व्याघ्र प्रकल्प. तिथून एक तास चालायचं आणि दीड तास चढाई करायची. तर असा हा सुंदर निसर्ग निसर्गरम्य रम्य असलेला वसुटा. तर नक्कीच तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट द्या, खूप सुंदर वाटतं. आणि इथं कॅम्पेन पण भरलेले आहेत, समोर टेंट टाकून देतात रात्री झोपायला. वसोटा किल्ल्याला येण्यासाठी तुम्हाला सरळ सातारा गाठावं लागेल. मामोली खालील गावामध्ये मुक्काम करण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे. आम्ही आता साधारण एक तास आम्हाला लागणार आहे बोटिंगला आणि पुढे आम्ही चालत निघणार जंगलातून आणि त्यानंतर एक तासानंतर किल्ल्याची चढाई चालू करणार. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जंगलाची सफर दाखवणार आहे. जय शिवराय.